गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. आज गुरुवार आहे, त्यामुळे आमलेट किंवा एग्स, बॉइल्ड एग खाऊ नाही शकलो, त्यामुळे दूध आणि फ्रूट्स खाऊन मी आता निघालो आहे साईटवर. सोनालीला तर आता दिवसभर ती फ्री असते, पण आता तिला जायचं आहे जिमला. आणि अजून तिने काहीतरी मला बोलायला लावलं, पण मी विसरून गेलो.
<laughs> दिवसभर ती फ्री असते, पण आता जायचंय तिला जिमला. ही लाईन म्हणजे कुठे मॅच नाही झाली ना. तुम्ही असंही सांगू शकता व्ह्युअर्सला की माझं स्वतःचं वीस एक किलो कमी झाल्यामुळे मला खूप लाईट फील होतं.
हो, मला वजन कमी झाल्यापासून तर मला खूप लाईट फील होतं.
आधीपासूनच मी <clears throat>
आणि मी आधी आधीपासून जेवढा एन्थुझियाझममध्ये काम करायचो त्याच्यापेक्षा साईटवर आता डबल झालंय माझा परफॉर्मन्स.
हां हां
वीस वीस वर्षाचे इंजिनियर पण नाही काम करू शकत.
हां, गुड गुड गुड. ते वीस वीस वर्षाचे इंजिनियरला व्हिडिओ पाठवते आणि तेलगूत समजून बी सांगते हे काय म्हणताय.
हा, सांग सांग ना. मी तिथं बोलतो, मी चॅलेंज करतो, माझ्याबरोबर कामाला फक्त उभे राहून दाखवायचं.
<laughs> हा का? हां, पण तरी उन्हामध्ये पाणी पित राहा साईटवर.
येस्टरडेचा डे असा आहे, येस्टरडेचा डे morning to evening six nonstop उभा होतो, नॉनस्टॉप.
हां हां, बापरे, ग्रेट ग्रेट ग्रेट. आणि मग रात्रीच्या रडतं पाय दुखण्यावरून. ठीक आहे, मोबाईल घेतले का दोन्ही? Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आता तुम्हाला तर काय सांगायची गरज नाही, मी ह्या ब्लॅक कपड्यांमध्ये म्हणजे समजून घ्यायचं की मी जिममधून एक तर जिममध्ये जाते किंवा जिममधून घरी जाते. तर जिममधून घरी जाते, माझे व्हाईट हेअर बघा कसे शो होत आहे. मी खूप असं फ्रिक्वेंटली नाही करत, खूप असे एक दोन इंच वाढले त्यावेळेस मग मी टचअप करते. आता होणारच ठरलं, ते नॅचरल आहे नाही का, ते आपण एक्सेप्ट करायलाच हवं. तर करेल आता दोन चार दिवसांनी जेव्हा प्रशांतजी करतील, कारण मला खूप थोडासा कलर लागतो ना, मग मी ते करता तेव्हा त्यातलाच थोडासा कलर वापरून घेते आणि मग करते. तर आज गुरुवार आहे, जसं प्रशांतजींनी सांगितलं ते गेले, ते आज साडेआठलाच गेले. मी आधी घरी सूर्यनमस्कार केले बारा आणि फ्लोर एक्सरसाइज घरी केल्या आणि मग जिममध्ये आली होती. मला वर्कआउट करायला खूप आवडतं, म्हणजे मी किती पण वेळ वर्कआउट करू शकते. सगळीकडे क्लिनिंगची कामं चालू आहे सोसायटीमध्ये, जिकडे तिकडे. लीला विग्रही सूत्रधार राहुणी आचरा, ज्ञाते भाव सर्व सद विसरो जीवतो दुसरा. अर्पितसे सुमणांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्रा सुर सुरपत्री प्रार्थित तुझ्या. जेव्हा मला वजन कमी करायचं भूत सवार होतं, मग मी तेव्हा काय करते, हेल्दी खायला लागते. तर आता हे एक माझं मॉर्निंग ड्रिंक पिलं गेलं बारा वाजता, मी बारानंतरच खायला सुरुवात करते. आणि आता साडेबारा वाजता मी इथे मला खाण्यासाठी हे सगळे फ्रूट्स अँड ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे.
ते मी इथे मी वाळलेल्या कपड्यांच्या घड्या करते. दोन कामं माझ्या घरातली जी करताना मला प्रामुख्याने करीनाची आठवण होते, कारण कारण की करीना खूप छोटी असतापासून मी वाळलेल्या कपड्यांच्या घड्या घालायचं आणि घासलेली भांडी लावायचं काम तिला सोपवलं होतं आणि ती इतकं व्यवस्थितपणे करायची सगळं. भांडेसुद्धा अशी बरोबर एकात एक एकात एक असाच तो सेट लावेल, प्रत्येक भांडं खूप सिस्टमॅटिक करायची. तर नेहमी मला कपडे घाल कपड्यांच्या घड्या घालताना तिची आठवण येते. आणि चला, मी तिला त्या सगळ्या चांगल्या सवयी लावलेल्या असल्यामुळे आजच्या तारखेत ती जिथे राहते ते घर जे आहे, तो फ्लॅट जो आहे तो सुद्धा ती खूप नीट अँड क्लीन ठेवते. आता मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट विचारायची आहे. अर्थात मलाही माहिती येते, म्हणजे काय की जे मी बारा वाजेपर्यंत काहीच खात नाही ना, हे चुकीचं आहे, I know. आता गावाकडे तर बघा आईन त्यांची दहा साडेदहा अकराला जेवणं होऊन जातात आणि मला बारा म्हणता म्हणता कधी साडेबारा एक वाजतो की मी काहीच खाल्लेलं नसतं. आणि आता मी ठरवलं की अर्ली डिनर करायचं, म्हणजे माझा प्लान तर असा आहे की चार नंतर काही खायचंच नाही आणि खायला मी सुरुवात बारा नंतर करणार. मग त्या चार तासामध्ये तर डबल नाही खाऊ शकत, म्हणून जे फ्रूट्स ड्राय फ्रूट खाल्ल्यानंतर हेवी मील मी एकच घेऊ शकते. तर बुवा एखाद्या न्यूट्रिशनिस्टचा म्हणा, डायटिशियनचा म्हणा सल्ला घ्यावा लागेल की मी नाही खाऊ शकत सकाळी. आणि मला वाटतं ते जेवढं जास्त तास मी फास्टिंग ठेवेल, म्हणते म्हणजे म्हणता ना सिक्स्टीन आवर्स फास्टिंग चांगलं असतं वा, इंटरमिडिएट फास्टिंग ज्याला म्हणतो आपण, तर ती माझी मी जर बारा ते चारच खाल्लं तर माझं वीस तासाचा उपवास घडणार आहे. पण हे चार तास जे मी खाते हे योग्य आहे की अयोग्य आहे असा सल्ला मी घेणार आहे. तरी पण तुमच्यापैकी कुणाला याच्याबद्दल खरोखर नॉलेज असेल तर तुम्ही मला सांगू शकता कमेंट करून. हो, मी योगाला जायची तेव्हा ती योगा इन्स्ट्रक्टर सांगायची मला की एक फ्रूट्स खाऊन ये, पण मग मी येत जा बुवा मॅम, पण मी तिला पण सांगितलं होतं की मी नाही खाऊ शकत एवढ्या सकाळी साडेआठच्या आधी. तर हे बघा, इथे मी ही आसट अशी पिवळी खिचडी बनवून घेतली आधी मीठ टाकून फक्त, आणि नंतर वरून वरून जिरं मोहरी आणि लाल वाळलेल्या मिरचीचा तडका दिला. आइए, welcome, आजा बेटा.
कैसे हो?
बढ़िया बढ़िया. हेलो, इसको इसको आती होगी ना हिंदी? नहीं, आप सिखा देना, आप इतना अच्छा सा बोलते हो. बैठिए.
वुडवर्क ज़्यादा है इसका।
हाँ, मम्मा को तो आती है.
इसका वुडवर्क ज़्यादा है.
हाँ, पूरे सारे रूम में है का सब अलमीरा बने हुए हैं, पूरा स्टोरेज बहुत ज्यादा. ये यहाँ पर टेम्पल बना हुआ है, बट मेरा अंदर भी मंदिर है, क्योंकि हम जब ऐसे पूजा करते हैं ना, साउथ की तरफ फेस हो रहा है, तो मैंने ऐसे फ्रेम्स और ये मूर्ति रखी है, बट मैं डेली पूजा उधर वाले मंदिर में करती हूँ.
हम्म.
उधर भी मंदिर है बेडरूम.
वेदा वेदा ఇక్కడ
देखिए ना, देखिए देखिए, कोई नहीं कोई नहीं, खेलो बेटा.
उसका two point five two point
Two point five.
हम्म तो almost three B H K हो ही जाता है ना.
five हाँ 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 हाँ.
ये पूरा ऐसे बना हुआ है, ये पूरा तो ग्लेज करके कुछ
गेस्ट रूम है ना.
हम्म.
लगाया हुआ है ऊपर से, इसलिए वो वुडवर्क शाइन करता है.
शाइनिंग शाइन
डस्ट बहुत है ये, डेली टू थ्री डेज में क्लीन होता है, बट क्या डेली डेली करके भी वो आ ही जाती है डस्ट, क्या करेंगे. ऐसे ऐसे उधर से लोग पब्लिक है ना, छोटे छोटे वॉक करते हैं ना इवनिंग में.
మామూలుగా మనం
बैठिए,
టూ పాయింట్ ఫైవ్ అయినా కూడా ఈ డిస్టెన్స్ చూసావా స్ట్రైట్గా.
आप लोगों बेटा पानी लो लो लो,
वाटर.
पानी पीना चाहिए हाइड्रेशन के लिए. लीजिए
ఓ.
लीजिए.
सिर्फ मैं कर रही हूँ, मेरे लिए बनाया क्या आपने?
हाँ, आप ही लेंगे ना, मैंने तो डिनर भी कर लिया. <laughs> कर लिया, अभी स्टार्ट किया जस्ट थ्री फोर डेज से अर्ली डिनर. वेट बहुत गेन हो गया है मेरा. मम्मी पापा आए थे ना, तो डेली कुछ ना कुछ स्वीट उनके लिए, तो मम्मी पापा तुम खाओ तुम खाओ करके मेरा वेट गेन हो गया. ट्वेंटी वन डेज थे वो लोग, वन मंथ में मेरा फाइव के जी गेन हो गया. हाँ <laughs> लीजिए.
तो फाइव के जी आपको कम करना है.
हाँ, फाइव के जी कम करना है. वैसे तो टेन के जी कम करने की ज़रूरत है, बट फिलहाल <laughs> फाइव से स्टार्ट. हे ती फॅमिली आहे ज्यांनी माझ्या वडिलांसाठी व्हीलचेअर दिली होती. मी त्या दिवशी त्यांच्या घरी गेल्याचा उल्लेखही केला होता व्हिडिओमध्ये. तर त्यांना मी बोलली होती की या, तर ते मग आले होते, हजबंड वाईफ आणि त्यांची डॉटर. तर इथे मी ते सर चहा कॉफी घेत नाही, तर त्यांना ॲपल कट करून दिलं, मुलीला चॉकलेट दिलं आणि त्या मॅमला बिस्किट आणि कॉफी. मी जस्ट आत्ता गेलं ते कपल, साधारण एक दीड तास बसले होते. त्यांची मुलगी वेदा छान अशी मस्ती करत होती इथं आणि बऱ्याच गप्पा मारल्या आम्ही.
छान वाटलं. तो व्हिडिओ शेअर केला तुमच्याबरोबर. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना तो व्हिडिओ आवडला आणि तुम्ही छान छान का कमेंट केले. इवन एक ताईंनी असं म्हटलं की खूप स्ट्रगल, असं म्हणेल जीवनाचं दुसरं नावच आहे स्ट्रगल, की आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकाला मी एकटीच कोणी असं नाही, प्रत्येकाला आपल्याला स्ट्रगल हे जीवनामध्ये करावंच लागतं. प्रत्येकाचं स्ट्रगल हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं. तर असं तर मी मी कसं असं रँडम स्टो असं सांगितलं, मोठं मोठं आपण म्हणतो तसं. तर असे तर जीवनामध्ये खूप सगळ्या गोष्टी घडत गेल्या, खूप सगळं खरोखर स्ट्रगल पाहिलं आहे. आणि आता हे सुद्धा इतकं आरामदायी जीवन आहे. एका एका दृष्टीने बघा ना, एका दृष्टीने आत्ताचं जे माझं जीवन आहे त्याच्याकडे जर बघितलं तर किती आरामदायी जीवन आहे. काही काम करायचं नाही. प्रशांतजीतनी तर आता जसं पाच महिने झाले ब्रेकफास्ट जे पूर्वी करावं लागायचं, शिरा उपमा पोहे, तेही करावं लागत नाही. जस्ट ते दूध आणि बॉइल्ड एग खाता. त्यानंतर लंचलाही ते रेग्युलर येतच नाही. आणि डिनर करता फक्त, तर काय फक्त भाजी बनवावी लागते मला. बाकीचं जे काय बनवायचं आहे ते माझ्यासाठी बनवायचं आहे. आणि आम्ही दोघंच आहोत. काही क्लिनिंगची कामं वगैरे करत असते तर ती मला आवड आहे म्हणून मी करते. मी तुम्हाला मागेही सांगितलं ना, टचवूड म्हणजे की प्रशांतजींना तसंच वाटतं की त्यांना तसं वाटतं मी माझ्या हातापायांची काळजी घेतली पाहिजे, डस्टिंगचे कामं नाही केले पाहिजे. पण नाही, मला लॉकडाऊनपासून जशी कामांची सवय लागली आणि आधी होतीच ऑफकोर्स लग्नाच्या आधी, आणि असं वाटतं की नाही आपण खूप स्वच्छ करतो इतरांच्या तुलनेत, म्हणजे हाऊस हेल्परच्या तुलनेमध्ये, तर आपणच केलेलं बेटर म्हणून मी करत राहते. तर खूप आरामदायी असं जीवन आहे. कोणी काही बोलणारं नाही, कोणी काही म्हणणारं नाही. केव्हाही झोपा, केव्हाही उठा, काय वाटेल ते करा, नाही का, वाटेल ते खा, म्हणजे सगळं मनासारखं आहे बघायला गेलं तर. पण दुसऱ्या अँगलने जर बघितलं की माझे मिस्टर सकाळी साडेआठ आणि कधी कधी नऊला घर सोडता, तर घरी यायला कधी त्यांना सात, कधी आठ, कधी नऊ वाजता. इतके तास मी एकटी असते आणि घरात कामही नाही की चला बा माणूस कामामध्ये स्वतःला बिझी करून घेऊ, तर कामही विशेष नसतं. तर खूप असं डिप्रेशनमध्ये जाऊ शकतं माणूस, खूप असं एकटे एकटेपणा वाटू शकतो, खूप सॅड सॅड राहू शकतो माणूस, नको ते विचार मनात येऊ शकतात. त्यात अशी एक वाईट घटना माझ्या कुटुंबात घडून गेली की I lost my younger brother, you all know. आणि त्या सगळ्या आठवणी येत राहणं, तर त्या अँगलने बघितलं तर मग खूप सॅड आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो ना, नाण्याला दोन बाजू असतात, आपण जशी बघू तसं, तर असं दोन्ही टाईपचं आहे. पण मग मी काय करते, मी बॅलन्स करते, म्हणजे स्वतःला या थोडंफार शूट बीट, व्हिडिओ एडिट करणं, मग जिमलाच जाणं, मग विजेता सुपर मार्केटमध्येच जाणं, गायींना खाली पोळ्या घेऊन जाणं, कोणी लिफ्टमध्ये छोटे छोटे लहान मुलं भेटले की त्यांच्याशी बोलून घेणं. ते कसे निरागस असतात, त्यांना काही नाही की ही व्यक्ती आपल्या ओळखीची नाही बोलतात.
आणि खाली गेलं म्हणजे थोडंसं तिथे बसणं, एखादा मनात विचार आला त्यावेळेस तो लगेच शॉर्ट म्हणून शूट करून तो तुमच्याशी शेअर करणं किंवा मग घर टापटीप ठेवणं, याच्यामध्ये मी स्वतःला बिझी ठेवते. आणि शेवटी मला असंच वाटतं ना की बिचारे प्रशांतजी एवढे कष्ट करता, कुणासाठी करता, आपल्यासाठीच करता. तर ते आल्यानंतर त्यांना असं मी नाही दाखवत की बघा बुवा मा मी कशी, ते काय मजा करायला जाता का, ते तर काम करायला जाता. तरी पण सुद्धा त्यांना या गोष्टीची जाणीव आहे की ही इतके तास एकटी असते बुवा. ते बोलतात पण की मला तुझ्याबद्दल वाईट वाटतं, मला तुझ्याबद्दल वाईट. त्यांचं मला काही बंधन नाही. ते म्हणतात तुला गाडी पाहिजे का, मी ड्रायव्हर गाडी पाठवतो, तू जा कुठे जायचं तिकडे. पण रोज उठून कुठे फिरणार नाही काय, काय आपण पोरसोर आहे काय उठून रोज नुसतं फिरायला जायचं. बाय the way, एका मैत्रिणीने कमेंट केला होता की तुम्ही प्रशांतजी कसं म्हणायला लागल्या बुवा, ती स्टोरी सांगा. तर मी तुम्हाला सांगते, प्रशांतजी स्वभावाने आधी आधी खूप कडक होते, खूप म्हणजे खूप कडक होते. मी खरं सांगते तुम्हाला, मी जसं सांगितलं की म्हटलं जायचं हातावर विस्तव घेऊ शकतो, पण त्यांचा स्वभाव म्हणजे इतका कठीण होता. असं लाडात येणं, पती पत्नी पतीकडे लाडात येते, तो काही प्रकार तर नव्हताच, कारण मी मी स्वतःही त्यांना खूप घाबरायची. मग थोडं थोडं दिवस गेले म्हणजे आपण थोडं फ्री होत चालतो एकमेकांशी नाही का. तर मग बऱ्याचदा मी बघायची माझ्या काही मैत्रिणी नवऱ्यांना नावाने हाका मारायच्या, अरे कारे करायच्या. तर मी असं कधी लाडाने चुकून प्रशांत असं म्हटलं ना <laughs> तर त्यांना नाही आवडायचं. ते सांगायचे की मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे. आणि मला माहीत होतं त्यांना नाही आवडत. इव्हन आमच्या फॅमिलीतही कोणी नाही म्हणत. मला पण खूप आवडायचं की अरे का रे कसं आपुलकीचं वाटतं नाव घेऊ, पण प्रशांतजींना नव्हतं आवडत, कधी लाडात म्हटलेलंही नव्हतं आवडत. यूट्यूब स्टार्ट केलं मी आणि मी बघायची बऱ्याच सगळ्या यूट्यूबर आहेत त्या, कोणी कोणी आता ज्यांच्याकडे चालतं त्या नावाने हाका मारता नाही का, अरे का रे करता, कोणी आव काव करतं पण नाव घेऊन करतं असं. पण यांना तसंही चालणार नाही, म्हणून मग मी जरा जास्तच रिस्पेक्ट द्यायचा बुवा, त्यांना छानही वाटलं पाहिजे, ते हर्टही नको व्हायला, म्हणून मग मी प्रशांतजी म्हणायला सुरुवात केली. यूट्यूब स्टार्ट केल्यापासून जेव्हाही मी त्यांच्याबद्दल बोलते, त्यांचा काही उल्लेख करते, प्रशांतजी म्हणते. आणि मला तशीच सवय झाली. मी रुटीन लाईफमध्ये पण आता त्यांना काही बोलायचं असलं, इव्हन म्हणजे शूट बीट काही नसलं तरी पण मी त्यांना आहो प्रशांतजी, आहो प्रशांतजी असंच म्हणते. आणि डुग्गू पण म्हणते मी, <laughs> तो जरा लाडाचा भाग आहे. माझ्या लहान भावाचा लहान मुलगा डुग्गू, तर त्याचं पेटनेम डुग्गू आहे, तो मला खूप आवडतो. सगळेच आवडतात, सगळेच माझे भाचे मला सगळेच आवडतात, पण बुवा एक असतं ना, तर मग त्याला डुग्गू डुग्गू, मग हे गुटगुटीत आपले प्रशांतजी, मग आणि तो पण गुटगुटीत होता डुग्गू लहानपणी, आताही छानच आहे. तर मग मी त्यांना पण कधी कधी डुग्गूजी म्हणते. आणि ज्या वेळेस आम्ही हैदराबादला राहायला आलो होतो ना लास्ट टाइम, तर मग कसं जरा लाईफ चेंज झाल्यासारखं वाटलं. मी लास्ट व्हिडिओ तुमच्याबरोबर जरी शेअर केला की मग इथं आल्यानंतर खूप डिटेलमध्ये नाही सांगितलं, पण हैदराबादमध्ये आल्यानंतर मग माझी ड्रेस घालायला सुरुवात झाली. आणि मग थोडं जरा चेंज झालं लाईफ नाही का, इकडे कोणी रिलेटिव्ह नाही, नातेवाईक नाही, त्यांचं ते फार होतं नाही का. प्रशांतची मिसेस तुझ्याकडे कोणी बघताना माझी बायको म्हणून बघेल, म्हणून मग तुझा तो पदर असाच असला पाहिजे वगैरे वगैरे, ते जे नियम होते त्यांचे. मी एकेकाळी त्यांना जानू म्हणायची, जानू. तर <laughs> एका वेळेचा इन्सिडंट सांगते तुम्हाला. तर काय व्हायचं, मी जसं म्हटलं माझे इनलॉजमध्ये मध्ये यायचे, ते काही सारखे नाही राहायचे ना, मध्ये मध्ये यायचे की नाशिकलाही गेल्यावर मी म्हणायची जानू वगैरे असे. जानचं मग काय कधी कधी जानूली होऊन जायचं. माझ्या सासूबाई आलेलं असलं कधी कधी माझ्या लक्षात नाही राहायचं की या आहे, तर मी सवयीप्रमाणे जान किंवा जानुली असं काहीतरी म्हणून पडायची. तर मग एकदा माझ्या सासूबाईंचं त्यांना म्हणायचं होतं की यांना फोन लावतो, त्या मला म्हणता ए बाई तुझ्या जानुलीला फोन लाव ना, विचार ना तो येतोय की नाही. तर मला खूप हसायला आलं. जेव्हापासून प्रशांतजी म्हणायला लागले तेव्हापासून ते बंद झालं. तोपर्यंत आम्ही दोघं असताना मी त्यांना जान जानुली, आता ते असतंच हजबंड वाईफचं थोडंसं, तर तसं होतं. आणि बाय the way last व्हिडिओत मी एका ताईंनी कमेंट केला की माझे सासू सासरे म्हटले असतात आम्हालाही बरं वाटलं असतं. म्हणजे मला कळलं नाही त्यांना कुणाबद्दल म्हणायचं आहे. मी प्रशांतजींचे काका काकू म्हटले, त्यांना मे बी त्या म्हणत असतील, पण मग कळलं पाहिजे ना त्यांचे काका काकू ते माझे सासू सासरेच आहे, विषयच नाही, आहेच ते माझे सासू सासरे, पणच कळलं पाहिजे ना तुम्हाला. मला ते सांगायचं होतं की आम्ही यांच्या काका काकूंकडे, हा बो असं म्हणू शकत होते, लहान सासू सासऱ्यांकडे दोन नंबर असं म्हणायला पाहिजे होतं का काय त्यांचं मिनिंग होतं मला माहीत नाही. परंतु हो, माझे सगळे सासू सासरे आणि टचवूड माझे जेवढी पण सासरची फॅमिली आहे सगळ्यांशी खूप छान रिलेशन आहे, खूप मोठं कुटुंब आहे. मला दहा दीर आहे, सहा नंदा आहे, दुर्दैवाने एक सासरे आणि एक सासूबाई देवाघरी गेले आहे, नाहीतर मग सहा सासरे सहा सासवा असं मोठं कुटुंब आहे. प्रशांतजींना दोन आत्या होत्या, त्यातल्या एक आत्या देवाघरी गेल्या, एक आत्या आहे, एका आत्याच्या तीन मुली, एका आत्याचा एक मुलगा आणि तीन मुली. सगळ्यांशी सगळ्यांशी माझे प्रेमाचे संबंध आहे, तर मी हॅपी आहे. तर असं काही म्हणण्यामागे काही हे नसतं, म्हणजे काही चुकीच्या भावनेने नसेल म्हटले मी, काका काकू म्हटले असेल तरी ते माझे सासू सासरे आणि सासू सासरेच राहतील. चला आता संध्याकाळचे सहा वाजून गेले, आता देवांच्या आरत्या वगैरे करते आणि मग आईसाठी पोळ्याही बनवेल आणि प्रशांतजींसाठी भाजी पण बनवेल. बघते आता त्यांच्यासाठी काय भाजी बनवायची ते. ॲक्च्युली गुरुवारी मी स्वामी चरित्र पारायण करायचं ठरवलं होतं, पण मी वाचायला बसणार आणि त्यांचा मेसेज बघितला, जी फॅमिली आली होती त्यांचा. पण मग मी म्हटलं चला पारायण करणं जरी नाही झालं परंतु आपण अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करून घेतला. मी पहिले आरत्या म्हटल्या, मंत्रपुष्पांजली म्हटली आणि नंतर अकरा माळी जप केला. आता इथे एक कप मी घेतलेले आहे सुंठ पावडर. सुंठाचे आपल्या शरीराला खूप सगळे फायदे आहे. एक छोटी वाटी भर गूळ मी कद्दूकस करून घेतला आहे, चांगला असा सुरीने कापून घेतला आहे. आधी मी अर्धाच टाकला, परंतु नंतर मी हा उरलेला पण वापरणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा टाकणार आहे हळद. आणि आता हे कोरडे जे इन्ग्रेडियंट आहे ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये मी तूप ॲड करणार आहे, आपलं चांगलं तूप. हो, एका ताईंनी विचारलं मला की कुठलं तूप वापरते, तर मी डीमार्टमध्ये जे गोवर्धन तूप मिळतं ना, कधी गोवर्धन किंवा मग कधी सॉरी बरं का मला आता आठ अमूल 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 घी, गोवर्धन किंवा अमूल हे दोनच असतात. तर I think हे अमूलचं आहे सध्या माझ्याकडे, चांगलं तूप आपण ज्याला म्हणतो साजूक तूप. तर मी ते तूप टाकून घेतलं. जेवढी बाइंडिंगसाठी मला जेवढ्या तुपाची गरज होती ना तेवढं तूप मी याच्यामध्ये यूज करणार आहे. आणि मी सुंठाच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवणार आहे. त्याचा वजन कमी करायला खूप उपयोग होतो. त्याचबरोबर जो डोकं दुखत असेल किंवा छातीमध्ये दुखत असेल तर त्याच्यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते आणि आपली पचनक्रिया जी आहे ती सुधारते. तर वजन कमी करण्यासाठीच मी खास ह्या सुंठ गोळ्या बनवलेल्या आहे. ती आम्ही कशी घेणार आहे, रोज सकाळी सगळ्यात पहिले काही खाण्याच्या आधी गरम पाण्याबरोबर एक गोळी घेऊन येण घेऊन घेणार आहे. तिच्यामध्ये गूळ आहे तर ती खूप तिखट लागणार नाही. चावून चावूनच आम्ही खातोय, प्रशांतजी पण चावूनच खाताय आणि त्याच्यावरती एक ग्लास गरम पाणी पितोय. तर रात्री मी झोपण्याआधी हे ड्रायफ्रूट भिजवले दोघांसाठी. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.